शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, आज आपण आपल्या माळावरच्या कपाशीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. जस्ट पाऊस उघडून एक तासभर झाला आहे, आणखी शेतामध्ये या ठिकाणी पाणी तुंबलेलं तुम्हाला पाहायला मिळतंय. शेतकरी बंधूंनो, अतिशय कमी खर्चामध्ये आणि जमिनीचा जर तुम्ही भौगोलिक भूभाग बघितला तर एकदम खडकाळ मुरमाड जमिनीमध्ये आपण अतिशय कमी खर्चामध्ये हा कपाशीचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. शेतकरी बंधूंनो, संपूर्ण प्लॉट मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं शूट करून दाखवतो, कारण मी शूट करण्याचं सामान आज सोबत आणलेलं नाही आहे आणि मोबाईल पकडायला सोबत कोणी नाही आहे, त्याच्यामुळे बॅक कॅमेऱ्यानं मी तुम्हाला पूर्ण प्लॉट शूट करून दाखवतो. काय या प्लॉटची आज रोजी कंडिशन आहे तुम्हाला पूर्ण त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. सोबत तुम्हाला त्याचं आतापर्यंत जे काही नियोजन केलेलं आहे ते पण सांगण्याचा तिथं प्रयत्न करणार आहे. शेतकरी बंधूंनो, नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप लाभदायक ठरू शकतो. यावर्षी नाही तर नेक्स्ट इयरसुद्धा तुम्ही अशा पद्धतीनं तिथं नियोजन करू शकता, आपल्या नियोजनाचा तिथं तुम्ही फायदा घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, आपला हा कपाशीचा प्लॉट आज रोजी कंप्लीट नव्वद दिवसाचा आहे आणि नव्वद दिवसामध्ये अशा पद्धतीने आपण हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. स्पष्टपणे तुम्हाला या ठिकाणी दिसतंय की कशा पद्धतीने कपाशीला असंख्य पाते आणि बोंड लागलेली आहे. या प्लॉटची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की लागवडीपासून आतापर्यंत याच्यामध्ये आपण काय काय नियोजन केलेलं आहे, म्हणजे आतापर्यंत याच्यामध्ये आपल्या एकूण किती फवारण्या झाल्या आहेत आणि कोणत्या फवारण्या केलेल्या आहे. त्याचबरोबर जे काही खत व्यवस्थापन आहे तर खत व्यवस्थापनामध्ये किती वेळेस आपण या कपाशीच्या प्लॉटला खत दिलेलं आहे आणि कोणती खते दिलेली आहे, एकंदरीत पूर्ण प्रॅक्टिकल माहिती मी तुम्हाला इथं देणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर अशा पद्धतीने कापूस असेल, तुमचं तूर असेल किंवा सोयाबीन असेल, या पिकांचं संपूर्ण नियोजन हवं असेल आणि तेही अतिशय कमी खर्चामध्ये, तर आपल्या Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कारण शेतकरी बंधूंनो, अतिशय कमी खर्चामध्ये आपण शेतकऱ्यांना पूर्णपणे प्रॅक्टिकली उत्पादन वाढवण्यासाठी या ठिकाणी मार्गदर्शन करत असतो. चला तर शेतकरी बंधूंनो, आता आपण आपल्या कपाशीच्या प्लॉटकडे वळूया. शेतकरी बंधूंनो, ही आपण यू एस ॲग्रीसीडची सत्तेचाळीस झिरो आठ ही व्हरायटी लावलेली आहे.
आज रोजी बरोबर नव्वद दिवसाची ही कपाशी झालेली आहे. शेतकरी बंधूंनो, या नव्वद दिवसामध्ये या कपाशीला आपण तीन वेळेस खताचे डोस दिलेले आहे आणि चार फवारण्या आपल्या आतापर्यंत झालेल्या आहेत. तर याच्यामध्ये आपण ज्या पद्धतीने तुम्हाला सांगत आलेलो आहे सेम तेच नियोजन केलेलं आहे, काहीही वेगळ्या पद्धतीचे नियोजन आपण केलेले नाही. शेतकरी बंधूंनो, पहिले खताचा डोस आणि त्याच्यानंतर फवारणी अशा पद्धतीने आतापर्यंत आपण नियोजन केलेलं आहे. तर पहिला खताचा डोस आपण या कपाशीला साधारणतः पंचवीस दिवसाची कपाशी झाल्यानंतर दिला होता. आणि जसं मी तुम्हाला सांगत आलेलो आहे की पहिल्या खताच्या डोसमध्ये आपल्याला युरियाचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. तर आपण पहिल्या खताच्या डोसमध्ये एकरी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस हे खत दिलेलं होतं आणि पेरणी स्वरूपात आपण खत दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बरोबर खत देऊन झाल्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी आपण कपाशी पिकावरती पहिली फवारणी केलेली आहे. तर पहिल्या फवारणीमध्ये शेतकरी बंधूंनो आपण इमिडाक्लोप्राईड सतरा पॉईंट आठ टक्के हा घटक असलेलं म्हणजेच जे काही कॉन्फिडर नावाचं कीटकनाशक आहे तर याचा वापर केलेला आहे आणि त्याच्यासोबत एकोणावीस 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 या विद्राव्य खताचा वापर केला होता. आणि पहिल्या फवारणीसाठी आपल्याला साधारणतः तीनशे रुपयाचा खर्च जो आहे तर तो आलेला होता. त्यानंतर या कपाशीला दुसरं खत आपण बरोबर पन्नास दिवसांनी दिलेलं आहे. आणि दुसऱ्या खतामध्ये शेतकरी बंधूंनो एकरी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस आणि वाढ थोडीशी कमी होती म्हणून पंचवीस किलो युरियाचा आपण वापर केला होता. त्यानंतर दुसरी फवारणी खत देऊन झाल्यानंतर साधारणतः दोन ते तीन दिवसांनी आपण केलेली होती. आणि दुसऱ्या फवारणीसाठी शेतकरी बंधूंनो आपण यू पी एल कंपनीचे आपाचे हे कीटकनाशक आणि त्याच्यासोबत ब्रांचिंग डेव्हलपमेंटसाठी म्हणजे जे काही फुटवे तर फुटव्यांच्या वाढीसाठी बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर केला होता. आणि दुसऱ्या फवारणीसाठी शेतकरी बंधूंनो आपल्याला साधारणतः एका एकरला आठशे रुपयाचा खर्च आला होता. त्यानंतर शेतकरी बंधूंनो या कपाशीला आपण तिसरं खत व्यवस्थापन जे तर ते सत्तर दिवसांनी केलेलं होतं. म्हणजे ज्यावेळेस सत्तर दिवसाची कपाशी झाली त्यावेळेस आपण हिला तिसऱ्या खताचा डोस दिला. तर तिसऱ्या खताच्या डोसमध्ये एकरी एक बॅग डी ए पी आणि एक बॅग एम ओ पी पोटॅशचा आपण वापर केलेला आहे. त्यानंतर बरोबर तीन ते चार दिवसांनी आपण तिसरी फवारणी कपाशी पिकावरती केलेली आहे. आणि तिसऱ्या फवारणीसाठी शेतकरी बंधूंनो यावेळेस आपण सिजेंटाचं पेगासिस हे कीटकनाशक, त्याच्यासोबत तेरा चाळीस तेरा हे विद्राव्य खत, त्याचबरोबर वीस टक्के बोरॉन असलेलं बोरॉन आणि साप पावडर हे बुरशीनाशक आणि त्यासोबत आळी नियंत्रणासाठी शेतकरी बंधूंनो घरडा केमिकलचा हमला पाचशे पन्नास असे एकंदरीत जी काही तिसरी फवारणी आहे तर ती आपण केलेली होती. आणि तिसऱ्या फवारणीसाठी शेतकरी बंधूंनो साधारणतः पंधराशे रुपयाचा प्रति एकरी आपल्याला खर्च आला होता. त्यानंतर शेतकरी बंधूंनो जस्ट चार दिवसापूर्वी आपण या कपाशीवरती चौथी फवारणी केलेली आहे आणि चौथ्या फवारणीमध्ये आपण आशाटाप, आसिटामा प्राईड, प्रोफेक्स सुपर, तेरा झिरो पंचेचाळीस हे विद्राव्य खत आणि टाटाचं ताकद हे बुरशीनाशक अशी आपण फवारणी केलेली आहे. चौथी फवारणी करण्यासाठी शेतकरी बंधूंनो आपल्याला साधारणतः पंधराशे रुपयाचाच खर्च लागलेला आहे. तर अशा पद्धतीनं या कपाशीला आपल्याला आतापर्यंत तीन खताचे डोस आणि चार फवारण्यांसाठी साधारणतः एकरी अकरा ते साडे अकरा हजार रुपयांचा खर्च हा आलेला आहे. याच्या याच्यानंतर आपण या कपाशीला कोणतेही खत व्यवस्थापन किंवा फवारणी करणार नाही. एवढ्यावर जरी थांबलो तरी साधारणतः सोळा ते सतरा क्विंटल प्रति एकर एवढे ॲव्हरेज आपल्याला मिळणे अपेक्षित आहे. शेतकरी बंधूंनो, कपाशीचा हा प्लॉट तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.